हाय हॅलो नमस्कार, मी सुवर्णा Suvarna's Home Kitchen तुमचं परत एकदा अगदी मनापासून स्वागत. सगळ्या सबस्क्रायबरचे धन्यवाद, सगळ्या व्ह्युअर्सचे मनापासून आभार. मी याआधी पण तुम्हाला खूप छान छान उपवासाच्या रेसिपी टाकलेल्या आहे चॅनलवर. आज पण मी तुम्हाला खूप छान अशी रेसिपी दाखवणार आहे, ती म्हणजे डोसा. उपवास म्हटलं की कमी तेलकट किंवा मग अगदी साधं सिंपल खायला छान वाटतं, पण थोडं चटपटीतही हवं असतं. तर मी आज तुम्हाला खूप छान अशी रेसिपी दाखवणार आहे, ती म्हणजे उपवासाचा डोसा, चटणी आणि त्याबरोबर खाण्यासाठी आपल्याला बटाट्याची भाजी. तर बघा, त्यासाठी मी इथे घेतलेली एक वाटी भगर आणि दोन चमचे त्यात साबुदाणा. हे छान सुरुवातीला आपल्याला कोरडंच बारीक करून घ्यायचं आहे. आता अशी बारीक पावडर झाली ना, बघा या पद्धतीने पावडर करून घ्यायची. तुमच्याकडे जर साबुदाणा आणि भगर पीठ दळलेलंच असेल तर तेच घ्यायचं आहे. आता त्यात टाकून घ्यायचं आहे आपल्याला दोन ते तीन चमचे दही. तुमचं दही जर आंबट असेल ना तर दोनच चमचे टाका, आणि जर साईचं दही वापरायचं नाही इथे आपल्याला, जर आंबट नसेल तर तीन चमचे दही टाका. आता बघा मी ते तीन चमचे नाहीतर मग अर्धी वाटी दही आपल्याला टाकून घ्यायचंय. चवीनुसार टाकायचंय मीठ. मी ते अर्धा चमचा मीठ घेतलेलं आहे. थोडंसं टाकून घ्यायचंय पाणी. पाणी खूप नाही टाकायचंय, अर्धी वाटी पाणीच फक्त टाकायचंय. आणि आता हे छान मिक्सरला परत एकदा बारीक करून घ्यायचंय. आता बघा अगदी सॉफ्ट असं बॅटर आपलं तयार झालेलं आहे. असंच बॅटर आपल्याला तयार करून घ्यायचंय. पंधरा मिनिटासाठी आपल्याला बॅटर झाकून ठेवायचंय. आता बघा चटणीसाठी मी इथे घेतलेले आहेत अर्धी वाटी शेंगदाणे, अर्धा चमचा मीठ, अर्धा चमचा जिरे, थोडीशी कोथिंबीर, अर्धा चमचा साखर, दोन हिरव्या मिरच्या. मिरचीचं प्रमाण तुम्ही कमी अधिक करू शकता. अर्धा इंच घेतलेले आलं, त्यात टाकून घ्यायचंय एक चमचा दही. आता हे छान थोडेसे पाणी घालून चटणी आपल्याला बारीक करून घ्यायची छान. बघा छान अशी आपली चटणी तयार आहे. बटाट्याच्या भाजी भाजीसाठी मी इथे घेतलेले आहे दोन हिरव्या मिरच्या बारीक चिरून घेतलेल्या आहे, अर्धा इंच आलं आणि बटाटे तीन ते चार बटाटे छान उकडून असे चिरून घ्यायचे आहेत. इथे मी अर्धी ते पाऊण पळी तेल टाकून घेतलेलं आहे कढईत. हे शेंगदाणा तेल आहे, तुम्ही जर तुपात केली तरी चालेल. एक चमचा टाकून घ्यायचे जिरे, जिरे छान तडतडले की टाकून घ्यायची हिरवी मिरची आणि आलं. खूप सिंपल आहे ही भाजी बनवायला, पण खूप टेस्टी लागते. इथे तुम्ही जर कढीपत्ता खात असेल तर तुम्ही कढीपत्ता टाकला तरी चालेल आणि जिरे खात नसाल तर जिरे स्किप केले तरी चालतील. मिरची छान फ्राय झाली की टाकून घ्यायचं आहे उकडून चिरून घेतलेला बटाटा. मी चटणीत पण दही टाकलेलं आहे म्हणून मी लिंबू पिळून नाही घेतलेलं आहे. तुम्ही इथे लिंबू पिळू शकता अर्धा, छान टेस्ट येते आणि त्रासही होत नाही. अर्धा चमचा टाकून घ्यायचं आहे मीठ आणि दोन चमचे टाकून घ्यायचं आहे धण्याचं कूट. थोडीशी टाकून घ्यायची आहे कोथिंबीर आणि फक्त दोन ते तीन मिनिटांसाठी आपल्याला एक वाफ देऊन घ्यायची आणि आपली भाजी लगेच तयार आहे. बघा किती सोपी आहे बनवायला, पण खायला खूप टेस्टी लागते. आता दोन मिनिटं फक्त आपल्याला वाफ देऊन घ्यायची आहे बारीक गॅसवर. दोन मिनिटं झालेले, बघा आपली भाजी मस्त अशी तयार आहे. अगदी साधी सोपी पण खायला खूप टेस्टी. पंधरा ते वीस मिनिटं झालेले आणि आपलं बॅटर पण खूप छान असं तयार झालेलं आहे. असंच बॅटर आपल्याला हवंय. एकीकडे मी लगेच तवा तापायला ठेवलेला आहे. तवा छान तापला की आपल्याला टाकून घ्यायचंय त्यावर थोडंसं पाणी आणि थोडंसं तेल. तवा पूर्ण छान असा कोरडा करून घ्यायचा आहे. बघा या पद्धतीने टिश्यू पेपरनी करू शकता किंवा मग कॉटनच्या कपड्याने करू शकता. आपण केलेलं असं बॅटर टाकून घ्यायचंय आणि एकाच बाजूनी छान असं फिरवून घ्यायचंय बघा या पद्धतीने. आणि साईडने तुम्ही तेल किंवा तूप, शेंगदाणा तेल किंवा मग तूप सोडू शकता. छान अशा कड्या सुटल्या की बघायचा आपला डोसा तयार आहे. बघा खालून पण छान असा कलर आलेला आहे. दुसऱ्या पण बाजूने छान शेकून घ्यायचा आहे. तुम्हाला जर दुसरी बाजू शेकायची नसेल तरी चालतं. बघा मस्त असा आपला डोसा तयार आहे. बघा मस्त बटाट्याची भाजी आणि चटणी, त्याबरोबर असं मस्तपैकी छान पातळ असा डोसा किंवा मग तुम्ही दिरडई म्हणू शकता, मस्त असा खाण्यासाठी तयार आहे. आजची माझी व्हिडिओ तुम्हाला कशी वाटली कमेंट्समध्ये नक्की सांगा. चॅनलवर नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब, लाईक आणि शेअर करा. धन्यवाद.